मित्रांनो, पालक मेथीची तर भाजी आपण नेहमीच खातो, परंतु पालक मेथी आणि मुळ्याचे 2-3 पानं घेऊन आपण आज पालकचा साग जो आहे तो कसा बनवता आणि काय याची प्रक्रिया काय आहे. तर सर्वप्रथम आपण हे पालक आणि मेथी आणि मुळ्याची 2-3 पानं जी आहेत ती कट करून घेतलेली आहेत अशा पद्धतीनं ती भाजी, आणि याला आपण पाण्यामध्ये उकळतं ठेवलं आहे. आणि त्यानंतर हे पाण्यामध्ये उकळतं ठेवल्यानंतर यातलं पाणी सगळं आपल्याला चाळणीच्या माध्यमातून काढून घ्यायचं आहे. निश्चितपणे अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर ती छान होईल आणि एक वेगळी मेथड आपण त्या भाजीमध्ये बनवू शकतो. त्यानंतर हे मिक्सरमधून आपल्याला जी आहे ते पालक आपल्याला आणि ही सर्व जी भाजी आहे ती काढून घ्यायची आहे. याची आपण डिटेल जाणून घेणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरा टाकून घेतो आहे. जिरा गरम झाल्यानंतर मग यामध्ये लसूण जे आहे, लसणाच्या आपण कळ्या 7-8 कळ्या या ठिकाणी घेतल्या होत्या, त्या देखील आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्या हे करून घ्यायच्या. त्यानंतर हिरव्या मिरच्या आहेत, तर हिरव्या मिरच्या आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या. त्यानंतर एक मोठा टमाटर आपण कट करून घेतला होता, तो देखील आपल्याला छान असा व्यवस्थित तेलामध्येच तो असा पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीनं जर आपण अशी भाजी बनवली तर निश्चितपणे ती सगळ्यांना, लहानपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडते. त्यानंतर यामध्ये आपण हळद टाकतो आहे आणि हळद टाकल्यानंतर मग आपण यामध्ये थोडासा गरम मसाला पाऊण चम्मच ते अर्धा चम्मच या ठिकाणी टाकावा. आणि हा झाल्यानंतर मग यामध्ये आपण याला व्यवस्थित हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले व्यवस्थित झाल्यानंतर मग ही भाजी जी आहे आपली, तर यामध्ये आपण याला टाकून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं ही भाजी आपण पुन्हा एकदा मिक्स ती करायची आहे. आणि पूर्ण यामधील जी भाजी आहे ती सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायची आहे. बरेचदा जी निघत नाही तर त्यामध्ये पाणी टाकून जो शेवटचा आपला भाग राहतो तर तो आपण काढून त्यामध्ये घ्यायचा आहे. आणि हा पालकचा साग, मेथीचा साग बनवत असताना जनरली आपण जी तव्यावर भाजी बनवतो तर त्यापेक्षा एखाद्या वेळेला अशा पद्धतीने बनवून आपण छान तो आस्वाद घेऊ शकतो. त्यानंतर लाल तिखट आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 2-3 मिनिट लागतात हे पालक साग व्हायला. आणि त्यानंतर हा पूर्ण राहिलेला जो आपला जे मिक्स केलेले पालक आहे ते व्यवस्थित आपण काढून घ्यायचे आहे. आणि शेवटला मग यामध्ये पूर्ण काढून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला पाणी ते जर निघत नसेल, कारण मिक्सरमधून सहसा निघत नाही, तर पाणी त्यामध्ये टाकावं. आणि त्यानंतर मग आपण हे पूर्ण एकदा मिश्रण व्यवस्थित होऊ द्यायचं.
अशा पद्धतीनं हे पाणी जे आहे तर ते पाणी आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मग पूर्ण मिक्सरच्या भांड्यामधील ते निघून जाईल आणि एकदा पूर्ण आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही तर भाजी दिसायलाही कलरफुल दिसते आणि यामध्ये आपण थोडं 1-2 चम्मच मक्याचं पीठ किंवा थोडं बेसनही टाकू शकता, परंतु मी आज टाकलं नाही आहे. अशाही पद्धतीनं जर आपण घेतलं, त्यानंतर चवीनुसार आपण मीठ आहे ते टाकून घेतो आहे. जेवढा भाजी आहे त्या आकारानुसार आपण हे घ्यायचं आहे. साधारणतः 1.5 पाव भाजी या ठिकाणी आपण यूज केलेली आहे. निश्चितपणे एकदा अशा पद्धतीने बनवा आणि यामध्ये कोथिंबीर टाकून मग हा 5 ते 7 मिनिट झाल्यानंतर आपला भाजी ही मित्रांनो तयार होते आणि खरोखरच छान आहे. अशा पद्धतीने एकदा घरी करून बघा, निश्चितपणे आपल्याला आवडेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.